Induction rural प्राणी चावल्याने होणाऱ्या जखमा. नमस्कार, प्राणी चावल्याने होणाऱ्या जखमा या मालिकेत आपलं स्वागत आहे. आजच्या म्हणजेच पहिल्या भागात आपण पाहूयात कुत्रा चावल्यावर काय करावं. कुत्रा चावल्यावर घाबरून न जाता त्वरित उपाय करणं गरजेचं आहे, कारण यामुळं rabies हा रोग होण्याचा धोका असतो. पिसाळलेला कुत्रा, मांजर, वटवागुळ, कोल्हा यांच्यामुळे rabies होतो. आपल्याला सर्वच प्राणी rabies देत नाहीत, पण पिसाळलेल्या प्राण्यांचा धोका अधिक असतो. rabies चा परिणाम थेट मेंदू आणि मज्जासंस्थेवर होतो. एकदा लागण झाली तर सध्या तरी कोणताही ठोस इलाज यावर नाही, पण वेळेवर लस घेतल्यास rabies टाळता येतो. सरकारी रुग्णालयात लस उपलब्ध असते, त्यामुळं ताबडतोब उपचार घ्या. पाहूयात rabies झालेल्या प्राण्याची काय लक्षणे असतात. विचित्र वागणे, चिडचिड, तोंडातून फेस, काही न खाणे पिणे, हल्लेखोर वर्तन, अनेकदा जास्त झोप आणि शेवटी दहा दिवसात मृत्यू. माणसातील लक्षणे पाहूयात. चावलेल्या ठिकाणी दुखणे, झिंजण्या, श्वास घ्यायला त्रास, पाण्याची भीती, गिळताना त्रास, लाळ वाढणे, मानसिक अस्थिरता, झटके, बेशुद्ध अवस्था, अर्धांगवायू. आणि हो, त्या प्राण्याने फक्त चावल्यानेच नाही तर ओरखाडा किंवा आपली उघडी जखम चाटली असेल तरी rabies होऊ शकतो. साधारणतः चावल्यानंतर दहा दिवसांनी लक्षणे दिसायला सुरुवात होते. चावणारा प्राणी rabiesग्रस्त असला तर संसर्ग होतो. लस घेतल्यानंतर सुरक्षेचा कालावधी साधारण सहा महिने असतो. पुन्हा चावल्यास नवीन लस घ्यावी लागते. पाहूयात प्रथम उपचार काय करता येतात. जखम साबण लावून पाण्याने पंधरा मिनिटं धुवायची आहे. जखमेवरती सैल ड्रेसिंग करा किंवा ती उघडी ठेवा. ताबडतोब रुग्णालयात जाऊन त्यावरील लस आणि शिवाय टीटीचे इंजेक्शन घ्या. डोके, मान, छातीवर चावा घेतला असल्यास लगेच उपचार घ्या. थांबणे हे धोकादायक. चावणाऱ्या कुत्र्याला पंधरा दिवस निरीक्षणात ठेवा. मृत्यू किंवा विचित्र वर्तन दिसल्यास धोका वाढतो. आता पाहूयात आपण जनजागृती काय करू शकतो. पाळीव प्राण्यांना वेळेवर लस द्या. आजारी प्राण्यांपासून लांब राहा. लाळेला थेट स्पर्श हा टाळायचा आहे. विचित्र वागणाऱ्या प्राण्यांची माहिती प्रशासनाला द्यायची आहे. आजची माहिती कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. पुढील भागात सर्पदंशावरती माहिती घेऊ. तोपर्यंत काळजी घ्या. हा व्हिडिओ जितका होईल तितका शेअर करा आणि त्यांनाही सांगा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.